स्वर्गीय प्रवीण प्रणम मालू इनके स्मृति में maharashtra के इतिहास के दूसरे सबसे बड़े इस्कॉन मंदिर का भव्य निर्माण amravati में भूमिदान एवं भूमि पूजन आठ मई दो हज़ार पच्चीस शाम पाँच बजे, मालू सिटी, रेवसा तिवसा रोड, amravati. इस पुण्य अवसर पर आप अपने परिवार सहित उपस्थित होकर इस ऐतिहासिक क्षण के साक्षी बने. म्हैसूरच्या उन्हात कोरडं वातावरण आणि अंगातून घाम काढणारी उष्णता, परंतु अचानक आभाळ दाटलं आणि अकोल्यावर अवकाळी पावसाचं मोठं संकट आलं. पावसानं गारवा तर दिला, परंतु सोबतच वादळानं शेतकऱ्यांच्या पिकांवर घाव घातलाय. अकोटपासून अकोला शहरापर्यंत पाऊस आणि वाऱ्यांनी घातलेल्या थैमानामुळे शेतकरी हादरला आहे.
अकोला जिल्ह्यात गुरुवार सकाळपासूनच वातावरणात मोठा बदल जाणवला. तापमानाच्या उकाड्याने चिघळलेले असतानाच अचानक ढगांनी आकाश व्यापलं आणि काही क्षणातच वादळी वाऱ्यांसह जोरदार अवकाळी पावसाची हजेरी. अकोट तालुका, अकोला शहर आणि परिसरात विजा चमकत, वारं सुटलं आणि जोरदार सरी पडत होत्या. बुधवारच्या पावसानंतर गुरुवारी पुन्हा पाऊस सुरू झाल्याने नागरिकांना बाजारपेठांमधून रस्त्यावर धावपळ सुरू झाली. मात्र या साऱ्यांचा सर्वात मोठा फटका बसलाय शेतकऱ्यांना. अकोल्याच्या पणज परिसरात केळीच्या शेतावर वादळी वाऱ्याचा घातक परिणाम झाला. केळीची झाडं जमीनदोस्त झाली, अनेक हेक्टरचं नुकसान झालं. शेतकऱ्यांनी हवालदिल होऊन पावसाकडे आणि सरकारकडे पाहणं सुरू केलंय. या नुकसानाची भरपाईसाठी शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे.
अवकाळी पावसाचं हे संकट अकोल्यावर पुन्हा ओढवलंय. शेतकरी संकटात आहे, पिकांचं नुकसान झालंय. आता प्रशासन मदतीचा हात कधी पुढे करणार की पुन्हा पंचनामाच्या नावाखाली वेळ काढूपणा सुरू होणार आहे.